दिग्रस निवडणुकीत नामांकन प्रक्रियेला वेग, अर्जांची संख्या एकोणीस वर. नगरपरिषद निवडणुकीत आज नामांकन प्रक्रियेला अपेक्षेपेक्षा जास्त वेग आला असून शनिवारी तब्बल दहा उमेदवारांनी उमेदवारी अर्ज दाखल केले. यामुळे दिग्रस नगर परिषदेतील एकूण अर्जांची संख्या एकोणीस वर पोहोचली आहे. आज दाखल झालेल्या अर्जांतून नगराध्यक्ष पदासाठी एक तर नगरसेवक पदासाठी नऊ अर्जांचा समावेश आहे. नगराध्यक्ष पदासाठी चंदना संदेश तुपसुंदरे यांनी पुनश्च अर्ज सादर करून पुन्हा एकदा निवडणूक रिंगणात प्रवेश केला. नगरसेवक पदांसाठी विविध प्रभागातून उमेदवारांनी अर्ज दाखल केले आहे. प्रभाग क्रमांक दोन, मंदा शिवशंकर श्रीवास, अपक्ष. प्रभाग क्रमांक तीन, वनिता एकनाथ पवार, भारतीय विकास आघाडी, दिग्रस. प्रभाग क्रमांक पाच, नितेश नागोराव मुनेश्वर, अपक्ष. प्रभाग क्रमांक आठ, नंदिनी प्रकाश गेडाम, भारतीय विकास आघाडी, दिग्रस. प्रभाग क्रमांक दहा, इशरत एजाज खान, अपक्ष. ताब्बू साबीर नौरंगाबादे, अपक्ष. प्रभाग क्रमांक अकरा, शगुफ्ता परवीन सय्यद अक्रम, अपक्ष. प्रभाग क्रमांक बारा, अमिनाबी शमशोद्दीन मलनास, अपक्ष. एजाज नवाज खान, अपक्ष, पुनश्च अर्ज. नामांकन दाखल करण्यासाठी आता फक्त दोन दिवस बाकी, रविवार आणि सोमवार. परंपरेनुसार शेवटच्या दिवशी सर्वाधिक अर्ज दाखल होतात, त्यामुळे पुढील दोन दिवसांत अर्जांचा पाऊस पडण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. दिग्रस नगर परिषदेतील या वाढत्या राजकीय हालचालींमुळे निवडणुकीची तापलेली हवा आणखी चुरशीची होण्याची चिन्हे दिसत आहेत. Seven T V news, Yavatmal.